स्वागत आहे आज माझ्या लाईव्हमध्ये. आज मुद्दामून मी लाईव्ह आलेलो आहे आपल्या स सर्वांसाठी आणि अ, जी रील आपण जी अ, पाहिलेली आहे यूट्यूबवरती, अ, त्या रीलला million views गेलेले आहेत. हे सर्व साध्य झालं आहे केवळ आपल्या सर्वांच्या प्रेमाने, आशीर्वादाने, आपल्या सर्वांच्या सपोर्टने. कारण अ, प्र मस्त अ, पिंपळाच्या झाडाखाली बसलेलो आहे आणि अ, सगळीकडे आहे आणि अ, सगळीकडे गावात जर पाहिलं तर कोणीच नाही, एकटाच येऊन बसलेलो आहे आणि अ, मुद्दामून आपल्या सर्वांसाठी लाईव्ह करतोय, कारण अ, बरेच दिवस झालं लाईव्ह केलेलं नव्हतं आणि अ, त्यामुळे म्हटलं आज लाईव्ह करूया. आपण सर्वजण कसे आहात, काय अ, कुठून बघत आहात, ह्या सगळ्या प्रतिक्रिया मला आपल्या कमेंटद्वारे सांगा. प्रत्येकाचं असं म्हणणं आलं की अ, चाचा हँड ग्लोव्ज वापरत नाहीत, चाचा पळी वापरत नाहीत. काय आहे की ते जे बनवण्याचे जे त्यांची जी टेक्निक आहे, अ, जे ते पातेलं आहे, त्या पातेल्यामध्ये कमीत कमी अ, तीन ते चार किलो ते मुरमुरे टाकावं लागतात. त्याच्यामध्ये मटेरियल टाकावं लागतं पूर्ण. मटेरियल टाकल्याच्या नंतर मसाले असतात, ते पूर्ण एकत्र करून मिक्स करून घेण्यासाठी ते हाताचाच वापर करावा लागतो. हे सगळ्यात पहिलं तुम्ही जाणून घ्या. आणि त्यांच्याकडे स्वच्छता ही तेवढीच आहे, त्यामुळे काळजी करण्याचं काही कारण नाही. कारण मी कालही तिथे दाखवलं तुम्हाला माझ्या रीलमध्ये, व्हिडिओमध्ये की त्यांच्याकडे स्वच्छता कशी आहे, ते काय आहे, किती लोकं खातात, किती लोकांचं काय म्हणणं आहे, ते प्रत्येक गोष्टीचं अपडेट मी काल दिलेलं आहे. नेक्स्ट पार्टसुद्धा तुमच्याकडे तो ज्या ज्या लोकांच्या प्रतिक्रिया मी घेतलेल्या आहेत त्या प्रत्येक गोष्टी मी तुमच्यासमोर आणलेल्या आहेत. इकडे बघू शकताय, छान अशा प्रकारचं गावामध्ये हे बसलेलं आहे इथे येऊन. आज संडे आहे आणि अ, त्यासाठीच काहीतरी एक वेगळं तुमच्यासाठी, एक आगळं वेगळं काहीतरी अ, बोलण्यासाठी, सर्वांचे आभार मानण्यासाठी मी लाईव्ह आलेलो आहे.
मला कमेंट करून नक्की सांगा की आपण कुठून बघत आहात आणि अ, भेळचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय, कारण बऱ्याच लोकांच्या प्रतिक्रिया काही उलटसुलटही आल्यात. प्रत्येक माणसाची विचार क शैली ही आपल्यासारखी तर नसतेच. अ, अनिता आलेली आहे. अनिता, तुझं स्वागत आहे. <clears throat> कशी आहेस तू? मी मस्त मजेत. तू कशी आहेस? भेळचा व्हिडिओ पाहिला का नाही ते सुद्धा कमेंट कर मला. <clears throat> सगळ्यांचं अ, म्हणण्याचं एकच माझं हे आहे अ, की मला एकच सांगायचं की वारंवार ज्या गोष्टी आपण ज्या करत असतो ना, त्या गोष्टी अ, सांगणं आणि करणं हे खूप कठीण आहे. कारण मी प्रत्यक्ष काल त्या ठिकाणी गेलो <coughs> आणि प्रत्यक्ष त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर मी स्वतः तुम्हाला जाऊन तिथे शहानिशा करून मी पूर्ण अ, ज्या काही लोकांच्या प्रतिक्रिया आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचविल्या. प्रत्येकाचं जे काही म्हणणं होतं, कशा प्रकारे ते बनवतात, कशा प्रकारे काय आहे, ह्या सगळ्या गोष्टीची मी तुम्हाला अ, एक अ, व्हिडिओ बनवून, पूर्ण व्हिडिओ बनवून मी तो अ, यूट्यूबला टाकलेला आहे. इन्स्टावरती अ, दोन मिलियनच्या जवळपास तो व्हिडिओ आहे आणि अ, फेसबुकला वन million कंप्लीट झालेला आहे आणि यूट्यूबला आता लवकरच आज उद्यामध्येच मिलियन क्रॉस होतील. तर हे सर्व साध्य आहे केवळ आपल्या प्रेमामुळे. आणि अ, प्रत्येक वेळेला मी सांगत असतो की आता मी अ, न्यूज कॅटेगरीमध्ये अगोदर काम करत होतो. तर न्यूज कॅटेगरीमधून करताना मला त्याच अ, कॅटेगरीचे सबस्क्रायबर भेटले, मग त्यांना त्याच अ, पद्धतीचं काहीतरी एक पाहिजे होतं. आत्ता मी सध्या माझा एक कॅटेगरी बदललेली आहे आणि कॅटेगरी बदलूनसुद्धा मी स्वतः अ, त्याच्यामध्ये अ, एक काहीतरी नवीन चेंजेस करून काहीतरी नवीन तुमच्यासाठी घेऊन येण्याचा प्रयत्न केलेला आहे. अनिता, thank you. आणि अ, तुझं यूट्यूबचं कसं चाललंय? पाऊस वगैरे उघडला की नाही पुण्यात? अ, ही अनिता घुले म्हणून आहे, अ, माझी क्लासमेट आहे आणि अ, तिचे चॅनेल आहे एक, तीसुद्धा व्हिडिओ बनवते, शॉर्ट व्हिडिओ असतील काय असतील. तिलासुद्धा तुम्ही भरभरून तेवढंच प्रेम, तेवढाच सपोर्ट करा. आणि अ, राहिला प्रश्न अ, वैयक्तिक अ, सांगायची एक गोष्ट मला तुम्हाला आवर्जून आहे. आत्ता माझ्या दोन्ही मुलांनी यूट्यूबचं चॅनल ओपन केलेलं आहे. अ, ते सुद्धा मी लवकरच अ, करणार आहे. बंद केलं आहे का? अच्छा अच्छा अच्छा. <clears throat> पाऊस बंद आहे. अच्छा, हां हां. तर माझ्या मुलांचे सुद्धा मी तुम्हाला ते अ, टाकणार आहे, त्याच्यामध्ये मेन्शन करेल एखाद व्हिडिओमध्ये. त्यांनाही तेवढाच आशीर्वाद, तेवढाच अ, वयाने जर मोठे असतील तर अ, आशीर्वाद द्या सबस्क्राईब करून. आणि अ, नवनवीन काहीतरी वेगवेगळे काहीतरी कंटेंट आणण्याचा मी सातत्याने प्रयत्न करतोय. अ, आता तुम्हाला गेल्या महिन्याभरातच मी अ, टुरिंगचं काही दाखवलेलं होतं. त्याच्यानंतर आता अशा अनेक ठिकाणी जिथे अ, ज्या काही गोष्टी फेमस आहेत, खाण्यासारख्या असतील, अ, बघण्यासारखे काही असतील, काही ग- कपडे असतील, काय असतील, ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण मी अ, तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आत्ता <clears throat> जवळपास अंतिम टप्प्यामध्ये माझ्या घराचं बांधकाम आलेलं आहे. ते घराचं बांधकाम झाल्यावर तुम्हाला कपल कॉमेडीही बघायला मिळेल, फॅमिलीही अ, अ, एक ब्लॉग बघायला मिळतील. आत्ता तुझ्या चॅनलची कॅटेगरी कोणती ठेवली आहे? माझ्या चॅनलची कॅटेगरी म्हणजे एकच आहे की मी आता फक्त ब्लॉग करणार आहे. अ, जे टुरिंग आहे, जिथं काही खाण्यासारख्या गोष्टी असतील, अ, जिथे काही नवनवीन काही अ, असं अ, लोकांना म्हणजे तुम्हा सर्वांना जे बघायला आवडेल अशा पद्धतीचं काहीतरी अ, एक अ, अ, दाखवण्याचा प्रयत्न मी सातत्याने करणार आहे. आणि अ, तेच अ, सांगण्याचा प्रयत्न करतोय की आपण अ, हे दुसरं वर्ष सुरू आहे आपल्या यूट्यूब चॅनेलला आणि अ, स अठरा हजार जवळपास आपली यूट्यूब फॅमिली झालेली आहे. आणि अ, लवकरच आपल्याकडे सिल्वर प्ले बटन येईल अ, हीच अपेक्षा करतो, कारण एक लाख सबस्क्रायबर करणं हे खूप म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आपला बाजार पाहून खूप छान वाटलं. हो, बालपणीच्या आठवणी तेवढ्याच लोकांच्या ताज्या झाल्या. बऱ्याच कमेंट आल्या, अ, काही मित्रांच्याही कमेंट आल्या, काही अ, तिथले राहणारे जवळपासचे जेवढे काही लोक आहेत त्यांनीसुद्धा कमेंट केल्या की खूप छान वाटलं बघून, कारण ते बालपणीचे जे काही आठवणी होत्या त्या काकांच्या भेळच्या माध्यमातून, त्या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांच्या अनेक आठवणी ताज्या झाल्यात. आणि असं असायला पाहिजे, कारण आपण अ, गावाकडे असलो आणि शहराच्या ठिकाणी असे काही जर गोष्टी जर दाखवल्या तर निश्चितच सर्वांना आवडतात. आणि अ, मी <clears throat> सातत्याने त्या सगळ्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. राहिला विषय अ, अ, अनिता, मला एक सांगायचं आहे तुला की अ, होईल तेवढं शक्यतो घरचे एक ब्लॉग करायला सुरू कर किंवा किचनमध्ये काहीतरी जे अ, जे काही तू रोजच्या जीवनामध्ये तुझ्या जे काही जेवण वगैरे बनवतेस तर ते नवनवीन काहीतरी पदार्थ बनवण्यासाठी तू प्रयत्न कर. आणि त्याच्या माध्यमातूनच एक असा टर्न तुझ्या लाईफमध्ये येईल की ती कधी व्हिडिओ व्हायरल होईल काही सांगता येत नाही. यूट्यूबवरती काम करणं फार सोपं आहे, फक्त जमलं पाहिजे आणि जमविण्याची बाजू आपल्याला मांडता आली पाहिजे. ते कशी की आपण एखाद्या ठिकाणी जर फॉर एक्झाम्पल आपण जर ड्युटी करत असलो बारा तास, तर आपण पूर्ण <clears throat> ध्येयमनाने ती ड्युटी करतो आणि त्याला पूर्ण वेळ आपण देतो. त्याच उद्देशाने आपण पूर्ण वेळ जर दिला, किमान तीन महिने यूट्यूबसाठी जर तीन महिने जर तुम्ही जर दिले फुल कॉन्फिडन्सने, तर हंड्रेड पर्सेंट नाही, हंड्रेड अँड अबोव पर्सेंट तुमचं व्हिडिओ व्हायरल होईल. तुम्ही त्याच्या माध्यमातून चांगले चार पैसे कमवू शकता आणि तुमच्या कुटुंबासाठी तुम्ही वेळ देऊन घरचं काम करून फक्त एक तास दिवसातून फक्त एक तास तुम्हाला काम करायचं आहे, बाकी काही करायचं नाही. एक तास जर तुम्ही यूट्यूबला जर दिला तर निश्चित तुमचे व्हिडिओ व्हायरल होतील. त्याच्यासाठी तुम्हाला व्ही एन ॲप म्हणून एक आहे, त्याच्यावरती एडिटिंग फुल येते. त्याच्यानंतर थंबनेल आहे, पिक्सेल आर्ट असेल, कॅनवा असेल, अशा अनेक ॲप आहेत, त्याच्यावरती तुम्ही थंबनेल बनवून तुमचं एडिट करू शकता. त्याच्यानंतर राहिला तुमचा व्हिडिओच्यासाठी, तर तुमचा एक चांगला मोबाईल असला पाहिजे ब्लॉग शूट करण्यासाठी. आणि ब्लॉग शूट केल्याच्या नंतर तुम्ही ते अपलोड एडिट चांगल्या प्रकारे क करता यावा, हेच एक गोष्ट आहे. मुळात सांगायचं आहे की मला दोन वर्ष कंप्लीट झालेली, <clears throat> आत्तापर्यंत एक लाखाचा टप्पा मी स्वतः पार करू शकलो नाही, पण लवकरच हे स आपल्या सर्वांच्या सपोर्टने पूर्ण होईल. आणि आपल्या घराचं काम झाल्याच्या नंतर आपल्याला नवनवीन काहीतरी एक पॉडकास्टिंग असेल, काही असेल, सगळ्या गोष्टी माझ्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळतील. आता दहा वर्षे चित्रपट क्षेत्रामध्ये मी माझे वाया घालवले आय आयुष्याचे, आणि आत्ता कुठे जाऊन त्याची जाणीव होते की जर दहा वर्षाखाली जर मी जर ते पूर्ण वेळ जर यूट्यूबला दिला असता तर आज कुठेतरी एक महाराष्ट्राचा एक फेमस एक यूट्यूबर म्हणून एक चेहरा राहिलो असतो मी. पण दुर्दैव त्या गोष्टीचं आणि आनंद ह्या गोष्टीचा आहे की देर आहे दुरुस्त आहे. लवकरच मला <clears throat> सगळ्या गोष्टी यूट्यूबनं दिलेल्या आहेत, त्याच्याबद्दल यूट्यूब यूट्यूबचं धन्यवाद द्यावा तेवढं कमी आहे. आणि फेसबुकवरती पण बऱ्याचपैकी फॉलोअर्स झालेले आहेत, त्यांचंही ह्या ठिकाणी मी जर फेसबुकवरून कोणी आला असेल, तशी मी आत्ता अपलोड केलं तर जर फेसबुकवरून कोणी मित्र जर आले असतील बघण्यासाठी, मित्रमैत्रिणी, त्यांचेही आभार आहे, आपण सपोर्ट केला आहे. एक हजार सबस्क्रायबर सॉरी एक हजार फॉलोअर्स आपल्याला त्या चाचाच्या भेळच्या रीलच्या माध्यमातून आपल्याला भेटलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट, इन्स्टावरतीही खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे सर्वांनी. आता कमेंट करणं हे लोकांचं काम आहे, प्रत्येकाचं प्रतिक्रिया देणं. आता कोणाला काय आवडतं कोणाला काय नाही, मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. <clears throat> हो, मी सर्व आता हो हो हे सर्व मी आता शिकत आहे. माझा वॉच टाईमच वाढत नाही पटापट. त्याच्यासाठी काय करायचं, आठ मिनिटाच्या पुढचा एक ब्लॉग बनवायचा. अ, साधारणतः जर तू जर कुठे जर बाहेर जर गेलीस तर लाज अ, अजिबात लाज बाळगायची नाही. कारण अनेक अशा अ, महिला आहेत <clears throat> ज्या कॉन्फिडेंटली त्या बाहेर गेल्याच्या नंतर ते पूर्ण व्हिडिओ बनवतात. त्याच प्रकारे तू सुद्धा बाहेर गेल्याच्या नंतर व्हिडिओ बनवायला सुरुवात कर. लाजायचं काही काम नाही, कारण आपल्याला जर चार पैसे जर त्याच्यातून मिळत जर असतील तर लाज अजिबात बाळगायची नाही, कारण आपण काही वाईट करत नाही आहे. आपल्या परिवाराला अ, आपल्या परिवारासाठी आपण काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करतोय. आणि राहिला विषय अ, तुझ्या वॉच टाईमचा, तर तू आठ मिनिटाच्या पुढे साधारणतः व्हिडिओ बनव. कुठे बाहेर शॉपिंगला गेलीस ति तिथलं टाक. त्याच्यानंतर ट्रेंडिंग काय सुरू आहे ते बघ. ट्रेंडिंग काय आहे ते ट्रेंडिंगच्या टाक. आता माझा हा भे भेळचा एक व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ बघ. त्या चाचांचा त्या व्हिडिओमधला एक स्क्रीनशॉट घे आणि तुझ्या ह्याला अपलोड कर यूट्यूबला. आणि तो यूट्यूब वर अपलोड करून तुझं डायरेक्ट असं तू असं अ, चार पाच मिनिटाचा एक साधारणतः व्हिडिओ बनव आणि त्याच्यामध्ये पूर्ण त्या भेळवाल्याविषयी बोल, बाजाराविषयी बोल, की बालपणी तिथं जायचो, अशा अशा प्रकारे आम्ही तिथं खा आमचे आईवडील घेऊन आल्याच्या नंतर आम्ही ते खात होतो. अशा काही टॉपिक्स आहेत त्या तुझ्या जुन्या टॉपिक्स तू माइंडमध्ये आण आणि तेच तुझ्या अ, ज्या काही आठवणी आहेत त्या यूट्यूबच्या त्या व्हिडिओमध्ये तू बोलून दाखव. म्हणजे त्यामार्फत काय होईल की तुझं अ, जेवढं काही अ, लोकांना त्या गोष्टी आवड आवडतील तेवढीच एंगेजमेंट तुझी वाढत राहील. मग त्याने काय होईल की तुझा वॉच टाईम पूर्णपणे होऊन जाईल. आता एक आहे अ, माझ्याकडे एक अ, ताई आहेत. <clears throat> त्या नेहमी कमेंट करत असतात मला की अ, दादा माझा व्हिडिओच व्हायरल होत नाही, व्हिडिओच व्हायरल होत नाही. तर त्याच्यासाठी त्यांचे आजपर्यंत चारशे ते पाचशे व्हिडिओ त्यांनी जे टाकले होते तर ते चुकीच्या पद्धतीने टाकले होते. आणि आत्ता ते जे टाकतायत मी सांगितल्यापासून त्यांचा वॉच टाईमही पूर्ण झाला आहे, चॅनलही मोनोटाईज झालेला आहे. आणि आता त्यांनी भेटायला बोलवलेलं आहे, मी अ, नक्कीच त्यांच्याकडे जाणार आहे. राहिला प्रश्न अ, नवीन यूट्यूबच्या चॅनल ओपन करून त्याच्यावरती काम करायचं, खूप सोपं आहे. खूप म्हणजे खूप सोपं आहे. मोनोटाईज झा क करायचं. आपण डेली आपल्या लाईफमध्ये काय करतो, कारण लोकांची सवय काय आहे, लोकांना स्वतःचं बघायला वेळ नाही अजिबात. लोकांना दुसऱ्याच्या घरामध्ये काय चाललंय हे बघण्यामध्ये इंटरेस्ट आहे आणि ते फक्त सोशल मीडियाच्या मार्फत त्यांना ते बघायला मिळतं. तेव्हा आपण आपल्या घरातल्या सगळ्या गोष्टी जर दाखवल्या समाजासमोर, ज्या दाखवण्यासारख्या आहेत, नक्कीच तुमचं चॅनल मोनोटाईज होईल, तुमचा वॉच टाईम कंप्लीट होईल, तुम्हाला चार पैसे मिळायला सुरू होतील.
नक्कीच, नक्कीच. तुला शंभर टक्के मी तुला गाईड करतो. आत्ताही सांगितलंय तसंच अ, हे आहे. तसं तर नंबर मी तुला देतोच आहे. अ, मला मॅसेज कर, मी नंबर देतो. त्याच्या माध्यमातून मग तुला मी कॉल जसा आपण कॉलवर बोललो की त्याप्रमाणे मग अ, व्हिडिओ बनवायच्या अगोदर मी तुला सांगत जाईल कशा प्रकारे काय करायचं काय नाही. मग तशा पद्धतीने तो व्हिडिओ बनवून अपलोड करायचा नेहमी. आणि अ, दुसरी गोष्ट अशी आहे की YouTubeकडून आज अनेक लोक अफवा.